हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये. तर म्हणलं आज थोडंसं रुटीन शेअर करूया संध्याकाळचं. तर इथे वड्या पाहू शकत असाल तुम्ही, ह्या ना खरवसाच्या वड्या आहेत ज्या साखर घालून परतून केलेल्या आहेत. म्हणजे जो चीक असतो ना तो नुसता शिजवून त्यानंतर त्याच्यात साखर घालून परतून मग अशा प्रकारे हे मिश्रण तयार होतं. आणि आपल्या नारळाच्या वड्या कशा असतात सेम त्या पद्धतीने आणि झालेल्या आहेत. या चिकाच्या वड्या म्हणतात याला. तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खरवस कसा करायचा त्याची रेसिपी मी टाकलेली होतीच. तर इथे बघा छान अशा वड्या पडलेल्या आहेत आणि टेस्ट एकदम छानच झालेली होती. तर म्हणलं या सगळ्या डब्यामध्ये भरून घेऊया. आणि गॅसवरती केक ठेवलेला आहे बेक करायला. तर एक केकची ऑर्डर होती, तर तो केकही करायचा आहे. पुढे डिझाईन हे सगळं तुम्हाला पुढे दाखवते, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सगळ्यात आधी स्कूलमधून आल्यानंतर चहा पाणी वगैरे सगळं झालं, त्यानंतर केक बेक करायला ठेवला आणि मग केक बेक होईपर्यंत बाकीची तयारी करूया म्हटलं केकची, तीही केली आणि ह्या वड्या आता डब्यामध्ये भरून ठेवत आहे. तर इथे म्हटलं जर थोडीशी खाऊन बघूया, तर एकदम छान लागली, एकदम अशी तोंडात टाकताच विरघळणारी असते ना सेम त्या पद्धतीची, इतकी मस्त, जशी खव्याची किंवा माव्याची बर्फी म्हणतात ना अगदी सेम तशी. तर ह्या अशा केलेल्या होत्या आणि खूप छान लागतात खरंच. तुम्हाला पण कधी असा चीक वगैरे भेटला ना तर तुम्ही पण नक्की करून पहा. याच्या आधीसुद्धा खूप व्हिडिओ टाकलेले आहेतच. तर तोपर्यंत केकही झालेला होता बघा. तर तेच मी इथे चेक करत होते की झाला आहे का, कारण तो थंड व्हावा लागतो आणि मग त्यानंतर त्याला आयसिंग करायचं असतं. तर केकही द्यायचा होता संध्याकाळपर्यंत, त्यामुळे म्हणलं 2 तासात झाला पाहिजे. तर 4:30ला ठेवला होता करायला स्कूलमधून आल्यानंतर, आणि 6:30पर्यंत माझा केक तयार पण झाला डिझाईन वगैरे करून. तर कसं आहे 2 तासामध्ये केक होऊन जातो आणि छान फ्रेश केक आपल्याला कस्टमरला द्यायला येतो. तर अगदी 2 तासात आपली ऑर्डर कधीही आली तरी आपण द्यायचा प्रयत्न करत असतो. तर इथे गाजरचा हलवासुद्धा करायचा होता. केक थंड होईपर्यंत म्हटलं गाजर किसून घेऊया आणि मग हलवा करायला ठेवून मग केक करायला येईल. तर या पद्धतीने माझं आपलं चाललेलं होतं.
तर गाजर म्हटलं किसून घेऊया. रविवारच्या बाजारातून छान असे गाजर आणलेले होते आणि या दिवसात आता हलवासारखा होतोच आपला, संक्रांतीमुळे किंवा या दिवसात गाजर असतात. तर इथे केक छान थंड झालेला होता आणि त्याला लेअरिंग वगैरे करून घेतलं आणि ही वरची डिझाईन तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी टाकलेला आहे बघा, याचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि वरून छान असे व्हाईट आणि पिंक असे रोझेट मी इथे काढलेले होते. तर बघा किती छान डिझाईन झाली आहे. काही ठरवली नव्हती डिझाईन तरी पण छान झाली. मी फक्त करत गेले आणि इतकी छान झालेली आहे डिझाईनमध्ये. थोडंसं मोकळं वाटत होतं त्यामुळे तिथे गोल्डन स्प्रिंकल टाकलेले आहेत आणि जे व्हाईट रोझेट आहेत त्याच्यावरती म्हणलं चेरी टाकूया, चेरी ठेवूया म्हणून हाफ हाफ अशी चेरी ठेवलेली आहे. तर खूप छान डिझाईन झालेलं आहे डेकोरेशन. तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच सांगा आणि अजून केकच्या रेसिपी म्हणजे ज्या ऑर्डर असतात त्या पाहायला आवडतील का ते पण सांगा. तर आता इकडे सूप करत आहे मी, व्हेजिटेबल सूप. तर याच्यामध्ये फक्त मी टोमॅटो आणि बीट घेतलेले होते, कुकरला शिजवून घेतलं ते भातासोबत आणि आता गाळून घेणार आहे. मिक्सरमधून फिरवून घेतलं आणि त्यानंतर इथे गाळून घेणार आहे. म्हणजे त्यातल्या टोमॅटोच्या ज्या बिया वगैरे असतात त्या किंवा साल असतं हे सगळं वरती राहतो गाळ त्याचा आणि खाली एकदम छान प्लेन अशी स्लरी आपल्याला मिळते की त्यामुळे सूप खायला छान जातं, म्हणजे छान लागतं खाताना. तर बी वगैरे असं काय मध्ये येत नाही. तर हे आता फोडणीला द्यायचं आहे, तुपाची फोडणी करायची. तर बघा इथे छान अशी स्लरी तयार झालेली आहे, पेस्ट टाईप तयार झालेली आहे आणि याच्यात हवं तर आपण पाणी घालू शकतो परत. तर तूप घेतलेलं आहे कढईमध्ये, याच्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. तुम्ही आवडत असेल तर आलं लसूणची पेस्टसुद्धा घालू शकता, पण त्यामुळे जळजळतं, त्यामुळे मी नाही घालत सूपमध्ये. तर हिंग घातलेला आहे, जिरे, हिंग आणि लाल तिखट. आणि आता याच्यामध्ये ही स्लरी ओतून घ्यायची आहे. बीट आणि टोमॅटो आहे त्याच्यामध्ये. तर रक्तवाढीसाठी, हिमोग्लोबिन वाढीसाठी हे छान आहे पौष्टिक आहार रक्तवाढीसाठी. त्यामुळे मग आम्ही हे रोज मी करण्याचा प्रयत्न करते आणि 1-2 वाटी रोज जेवणासोबत घेतलं तरी पण आपल्याला विटॅमिन सी किंवा हिमोग्लोबिनची कमतरता, आयर्न कमतरता असेल तर भरून निघायला मदत होते. त्यानंतर थोडंसं गूळ, मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे आणि आता हे 2 मिनटं उकळायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर तयार होतं. आता इथे भाकरी करायला घेतलेली आहे.
तर आर्या गौरांगचे आहेत पेपर चालू, प्रॅक्टिस पेपर मंथनचे, त्यामुळं त्यांचा चाललेला आहे अभ्यास. ते माझ्या मागे खालीच बसून चाललेला होता आणि आर्याने घेतलेला आहे मोबाईल हातामध्ये. तर तिलासुद्धा स्कूलचा रीडिंगचा व्हिडिओ वगैरे करायचा होता, त्यामुळे ती घेऊ का मोबाईल, घेऊ का मोबाईल चाललेला तिचं. तर तेच मी तिला म्हणलं व्हिडिओ कर आणि पाठव ग्रुपवरती, तिला मी सांगत होते.